नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चातुर्मास जो आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपासून ते कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपर्यंत असतो. हा एक पवित्र आणि महत्त्वाचा काळ मानला जातो. या काळात अनेक धार्मिक आणि सामाजिक नियम पाळले जातात. चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये याबद्दल काही महत्त्वाचे नियम खालीलप्रमाणे आहेत. चातुर्मासात स्तोत्रपठण, सग्रंथ लेखन सेवा याबरोबरच दानाचे विशेष महत्त्व आहे. त्याची थोडी माहिती बघूया. एक. तुळशी अलंकारिक पूजा. दर द्वादशीला तुळशीला सर्व अलंकार जसं की नथ, जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र घालून ओटी भरावी. पूजा करून उद्यापनाला तेच दान द्यावे. बाळकृष्ण पूजन. तुळशीमध्ये श्री बाळकृष्ण ठेवून जोडीने पूजा करावी व परत देवघरात बाळकृष्ण आणून ठेवावे. यास दाम्पत्य पूजा म्हणतात. दररोज करावे. उद्यापनाला यथानुशक्ती वस्त्र देऊन मेहून जेवू घाला घालू शकतात. नित्यदान. दररोज देवासमोर एक धान्य व दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान म्हणतात. किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावे. उद्यापनाला सत्पात्री सात्विक व्यक्तीला जेवायला बोलवावे किंवा शिदा द्यावी. स्वस्तिक. देवासमोर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढावे. सांगितलेला उद्यापनाला हळ सांगतेला उद्यापनाला हळदी कुंकू करंडा सुवासिनीला देऊ शकता. पंचामृताने अभिषेक. श्रीकृष्णाला रोज पूजा अभिषेक करावी किंवा दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, दू तूप, दूध, दही, साखर दान करावे किंवा लोण्यात कृष्ण ठेवून पूजा करून लोणी दान करावे. पृथ्वी पूजा. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वस्तिक लक्ष्मी पाऊल काढून हळदी कुंकू माळा वस्त्र वाहून दूध साखर दाखवून ओटी भरावी. उद्यापनाला आईला साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजे आई मानून आपल्या आईला वस्त्र देऊन उद्यापन करावे. समुद्रवसने देवी श्लोक म्हणत पूजा करावी. सुहासिनीचा सन्मान. दर द्वादशीला सुहासिनीला विडा, दक्षिणा, दूध, गजरा देऊन ओटी भरावी किंवा दर द्वादशीला सुवासिनीला बांगड्या भराव्या किंवा दर द्वादशीला साडी सुपवान द्यावे. मेहून भोजन. दर द्वादशीस मेहून भोजन जेवू घालू शकतात. उद्यापनाला चातुर्मासातील सर्व द्वादशांचे मेहून एकत्र जेवायला बोलवून यथानुशक्ती वस्त्री देऊ वस्त्र देऊन ओटी भर भरणे. तुळशीपत्र अर्चन. दर एकादशीला देवाला एकशे आठ एक हजार आठ तुळशी प अर्चन कर करू शकता. म्हणजे चोवीस किंवा एकशे आठ एक किंवा एक हजार आठ तुळशीपत्र अर्पण करणे. पंचामृत. चातुर्मासात दर म महिना पंचामृत एक घटक सोडायचे. असे प्रथम महिन्यात दूध, नंतर दही, नंतर तूप आणि शेवटी मध साखर ते शेवटी दान करायचे. लक्ष पुष्पार्जन. पा पारिजातक किंवा इतर सुवासिक लक्ष फुले भगवान विष्णूंना अर्पण करू शकतात.
गोपूजन, रोज द्वा किंवा द्वादशीला गायीची पूजा करा. गाय उपलब्ध नसेल तर चांदीच्या गायीची करावी. गोग्रास द्यावा. उद्यापनाला यथानुशक्ती गोदान करावे. शिदादान, दर द्वादशीला देवासमोर शिदा काढून ठेवावे व संकल्प करून सत्पात्री द्यावे. नित्य देवदर्शन, मंदिरात जाऊन दर्शन प्रदक्षिणा नियम करू शकता. दीपदान, दररोज तुपाचा दिवा लावायचा. दर द्वादशीला दिवा लावून न दिन दीपदान किंवा समईदान करणे, मंदिरात तेल दान देणे. लक्ष संकल्प, लक्ष वाती करणे, लावणे किंवा देणे, लक्ष ओटी भरणे, लक्ष नमस्कार किंवा लक्ष जप करणे असे संकल्प करू शकतात. पुण्यवृक्ष अर्चन, दररोज तुळशीला औदुंबर, बेल, आवळा प्रदक्षिणा तुम्ही घालू शकतात. तुळशी पूजा, तबकदान म्हणजे तुळशी पूजेला ज्या वस्तू नेतो त्या वस्तू दान द्यावे. हे दर द्वादशी किंवा एखादा एकदा करू शकता. म्हणजे निरंजन, कलश, करंडा तुम्ही काहीही दान करू शकतात. गुप्तदान, या चार महिन्यातील द्वादशीला एका वाटीत तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी मोती, पोळे, सोने, चांदी किंवा पैसे, कॉईन अथवा नोट लपवून गुप्तदान म्हणजे गुप्त ठेवून संकल्प करून देवाला दान दाखवून दान द्यावे. देणाऱ्याला काय दिले हे सांगू नये. सुहासिनीस दान, सुहासिनीला साडी किंवा अलंकारादी वस्तू इत्यादी दान करू शकता. मला माहिती असलेले वाचलेले व्रत लिहून पाठवले आहे. ज्याला शक्य आहे त्यांनी संकल्प सोडून यथाशक्ती हे व्रत करावे. व्रताचरण भग भगवत प्राप्तीसाठी करावे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला यापैकी जो काही उपाय आवडला असेल किंवा तुम्हाला जो उपाय शक्य असेल तो तुम्ही करू शकतात. आपल्या यथाशक्तीप्रमाणे हा उपाय आपण करायचा आहे. यापैकी एक जरी उपाय आपण केला तरीही चालेल. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.